तर आज बनवूया आमरस. त्यासाठी आंबे घेतले, त्यात आंब्यातला बघा हा वरचा डेका काढून टाकायचा आणि थोडीशी लस असते वरची, ती रस काढून टाकायचा, म्हणजे ती लस काढून टाकायची. आणि आता आपण आमरस बनवतो, त्यासाठी बघा स्टीलचं किंवा काचेचाच भांडा घ्यायचा. आंबटपणा असतो ना आंब्यामध्ये किंवा कुठलाही पदार्थ करताना आंबटपणा असेल ना कुठला, म्हणजे चिंचोका, तर तुम्ही काय करायचं, कुठला पदार्थ त्या स्टीलचं किंवा काचेचाच भांडा वापरायचा. त्यामुळे कसा विष उतरत नाही त्याच्यामध्ये, विषारी प्रकार होतो. त्यामुळे आपण स्टीलचाच भांडा वापरायचं किंवा काचेचं वापरायचं. चला तर आमरस बनवूया. मस्त आंबे बघा स्वच्छ करून घेतलेत, म्हणजे एकदम हाताने पिलून पिलून घेतले आणि त्याचा सगळा गुठळ्या वगैरे साफ करून घेतल्यात आणि छानपैकी साखर टाकली. साधी सिंपल रेसिपी, आई आजीच्या हाताखाली शिकलेली ही रेसिपी आहे. मस्त की साखर टाकलेली, मस्त हलवून घ्यायचं. उगाच वेलची पावडर किंवा मिक्सरला लावायची घाई गडबड करायची नाही. साधं सिंपल मस्त क- गुठला वगैरे काढून घेतलेला छानपैकी आता मस्त झालेला आहे आमरस ना, असं खायला मजा येते. तर सिंपल आणि साध्या पद्धतीचा आमरस तयार झाला. आता एक वाटी दोन वाटी तुम्हाला किती पाहिजे तुम्ही खाऊ शकता. मी एक दोन जास्तीत जास्त तीन वाट्या खाऊ शकता. तुम्ही किती खाऊ शकता नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर आमरसबरोबर पुरी केली आहे मस्त की झटपट आमरस पुरी कोणाला आवडते नक्कीच कमेंट करून सांगा. चला आमरस तयार झालेला आहे झटपट, छान साधा सिंपल झालेला आहे. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. ते तर दोन तीन वाट्या बघा मस्त की दाखवत आहे तुम्हाला. तुम्ही तुम्हाला हा आमरसची पुरीची रेसिपी आवडली असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आमरस पुरीची रेसिपी मी टाकली ती जाऊन बघू शकता Rani's Recipe. चला तर मग या आमरस पुरी खायला पुन्हा भेटूया नवीन कायचं बघा. तोपर्यंत बाय बाय. आणि आता पावसाला सुरू झालेला आहे, तर आंबारस खाऊन घ्या.